विषय नंबर एक उभारायचं का नाही उभारायचं क्लिअर <laughs> झालं विषय नंबर दोन अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची आणि विषय नंबर तीन तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही एवढं <laughs> सिंपल आहे झालं केव्हा झालं आपण प्रामाणिक आठ वर्ष हे काम केलं आपण भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सोळाला सगळ्यांच्या सहमतीनंतर प्रवेश केला आपण प्रामाणिक काम केलं ठीक आहे एकोणीस मध्ये आपल्याला तिकीट मिळू नाही शकलं पण ते तिकीट कशासाठी पाहिजे होतं मला आमदार करण्यासाठी पाहिजे होतं का कागल गडिंग्लज उत्तूरला आमदार करण्यासाठी आपल्याला हे तिकीट पाहिजे होतं हा सगळ्यात मोठा फरक आहे कागलच्या विकासासाठी आपल्याला करायचं होतं पण तेव्हा काही राजकारणा बसून कागल गडिंग्लज उत्तूरला आपण वंचित राहिलो त्याचा उल्लेख उमेश देसाईने केला की त्याला ते निर्णय माझं मान्य नव्हतं मला पण कुठं पूर्ण मान्य होतं मला माहिती इतके घेण्याच मिळणार आहे मलाही माहित होत मी त्या मुद्द्यावर का येतोय तुम्ही सगळी आज इथं म्हणताय निर्णय घ्या निर्णय घ्या मी तेव्हा पण घेतला असता पण मला काय संजय मल्लिकांच्या उलट प्रचार करायची काय हौस नव्हतं आणि तेव्हा पण मी घेतला असता पण मी का नाही घेतला आणि आता पण घ्यायला मला काय फरक पडत नाही घेऊ तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने दुपारी पाटील साहेब जयंत पाटील साहेब येतात त्यांच्याशी तुम्ही बोला पण तुम्ही दोन महिना दोन महिने टिकणार आहे का बिन्या सत्तेच्या माझ्याकडे लोक येतात मी परखड बोलतोय माझ्याकडे लोक येतात राजे तुतारी घ्या दुसऱ्यानंतर अर्ज देतात निधी पाहिजे राजा तुतारी घेतल्यावर कुठे निधी मिळणार रे बाबा दोन महिने नाही पुढच्या पंचवीस वर्ष निधी मिळेल पुढचा पंचवीस वर्षाचा काळ आपलाच आहे पण दोन महिने तुम्ही सोसणार आहे का नाही नाही ना, ना, ना। ना, ना, ना। आता बोलताय बरोबर घरी जाऊन जिऊन पिऊन खाऊन झोपलं कागलची साखर झोप झाल्यानंतर उद्या उठल्यानंतर मग सुरू होत आहे मग कोण म्हणणार भांडी मिळत नाही कोण म्हणणार अंगते थंब मिळत नाही कोण म्हणते आम्हाला निधीच मिळत नाही कशाला बघा राजकारणामध्ये मी राजकारण करताना मी फार क्लिअर आहे विषय नंबर एक राहायचं का नाही उभारायचं क्लिअर उभा झालं विषय नंबर दोन अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची आणि विषय नंबर तीन तुतारी घेतली तर आत्ताच घ्यायची का नाही एवढं सिंपल आहे <laughs> सगळ्यात सोपं एकोणीसशे इलेक्शन मध्ये आम्ही सगळी तयार नव्हतो फक्त आई साहेब म्हंटल इलेक्शन लढा आता आई साहेबांना विचारलं काय करू काय करू आई साहेब म्हंटल तुम्हाला आहे होय मग तुतारी घेतल्याशी होत नाही <laughs> <laughs> साध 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 बोलल्या मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की आपल्याला कागलच्या विकासासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे कोणाच्या रागापोटी द्वेषापोटी हा निर्णय नाही आहे मला पहिल्यापासून माहित होत की हे तिकीट त्यांना मिळणार आहे अकरा ऑगस्टला त्यांची उमेदवारी घोषित झाली त्यावेळापासून महायुतीचा आपला विषय संपला आता माझ्यावर निर्णय होता की मी अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायचं विषय आता माझा राहिलाच नाही विषय आपल्या गटाचा राहिला नाही विषय कागल विधानसभेचा आहे कागल गडिंगला जुतूच आहे मी तेव्हा निर्णय घेतला की मी अपक्ष लढतो पण मी म्हंटल अपक्ष लढून आपण जर थोड्या मतांनी जर पराजय झाला तर किती कागल विधानसभेचं नुकसान होणार आपल्याला तो निर्णय घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी जयंत पाटील साहेब असतील आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांची माझ्या भेटी झाल्या आता कुठं झाल्या काय झालं मला विचारू हा तर त्या भेटी झाल्या त्यांनी पवार साहेब फोन करून सांगतात की भेटायला या म्हणजे निरोप देऊन भेटायला या म्हणतात मी त्यांना भेटलो जयंत पाटील साहेब कोणामुळे तुमच्यामुळं माझी पात्रता कोणामुळे तुमच्यामुळं कागदच्या लोकांमुळं आहे त्या लोकांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही आणि त्यामुळं मगाशी पाटील साहेबांचा सा फोन आला एक तीन वाजेपर्यंत येतील तुम्ही सगळी परत या त्यांची आपण चर्चा करू आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवू पण एक आहे हा जर निर्णय घेतला तर उद्यापासून कामाला लागलं पाहिजे तुतारी घेतली म्हणजे जिंकलोच होत नाही तसं बरोबर तस होत नाही तळागळापर्यंत जावं लागणार लोकांना भेटावं लागणार पानगेंड्यासारखं पाण्यात जाऊन बसून चालत नाही नाही चालत कारण आता बोलताना मला परखट गोष्टी बोलाव्या लागतात बरोबर बरो बरो कारण आता लोकांची जी भावना आहे की राजे किंवा त्यांचे कार्यकर्ते फक्त आमच्यापर्यंत पोचले पाहिजे बरोबर त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे जा। व्हॉट्सअपवर विरोधी गटाचे लोक चांगलं काय बोलतात त्याचे स्क्रीनशॉट मला पाठवून मदत पडत नाही ते स्क्रीनशॉट पुरतच कौतुक करतात नंतर मतदान होत नाही हे पाहिलंय मी फक्त स्क्रीनशॉट काढायचं राजाना व्हॉट्सअप करायचं बघा विरोधकाची पण तुमची स्तुती करतात अरे पण ते नाही होत ना त्यांच्यापर्यंत जायला पाहिजे जा। कुठल्या पण पक्षातले असो कुठल्या पण पार्टीचे असो कुठल्या पण विचाराचे असो त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं की राजेना मतदान का द्यायचं आणि चिन्हाचा विषय तू पार्ट टू मध्ये ठरवू आपण पण राजेना मतदान का द्यायचं कागलला परिवर्तन का घडवायचं कारण मी आता दोन शब्द सांगतो तुम्हाला कारण कागलमध्ये आपल्याला पुन्हा स्वराज निर्माण करायचं पुन्हा स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवलं पण आता कागलमध्ये पुन्हा स्वराज्य आपल्याला मिळवायचं आहे हे दोन शब्द लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही म्हणणार पुन्हा स्वराज्य त्या दोन वाक्यामध्ये सगळं काय त्याच्यामध्ये कशाला पुन्हा स्वराज मिळवायचं का मिळवायचं हे दोन त्या शब्दामध्येच आहे कागलमध्ये पुन्हा स्वराज मिळवायचं का कागलला पुन्हा स्वराज मिळवायचं का सगळ्यांनी वर करून सांगा पुन्हा स्वराज मिळवायचं का मग ते मिळवायचं असेल तर त्याला किंमत मोजावी लागणार त्याला त्याग करावं लागणार आणि लोकांमध्ये जावं लागणार मी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि माझ्या प्रिंट मीडिया आणि सगळ्या सहकार्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो मी मगाशी म्हटलं कार्यकर्त्यांमुळे मला पवार साहेब आदरणीय पवार साहेबांनी भेट झाली जयंत पाटील साहेबांची भेट झाली पण एका नौक्या मुलाला देशभरात पोचवायचं काम तर मीडियानेच केले मी त्यांचे मनापासून <laughs> केले केले आणि काही न बोलता केले हो मी एकमेव <laughs> <laughs> मी राजकीय नेता आहे जो तीन दिवस काही नाही बोलत तरी मीडिया <laughs> <laughs> मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी टाय नसलेल्या ह्या नौक्या पोराला ह्या स्तरावर पोचून आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना म्हणतो की आता ही वेळ आलेली आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला पाहिजे आणि त्यासाठी मी एवढंच सांगतो की कागलच्या पुन्हा स्वराज्यासाठी शेवटी एवढंच सांगतो जे काय पावलं घ्यायला पाहिजे जे काय निर्णय घ्यायला पाहिजे आणि जे काय का पर्याय घेतले पाहिजे हे सगळे पर्याय निर्णय समर्जित घाडगे घ्यायला तयार आहे आता दोन तीन दिवसामधून काहीतरी सोशल मीडियामध्ये सुरू होईल त्यांनी पण असंच केलं त्यांनी पण तसंच केलं मी माझ्या नेत्याला भेटून बोलून आलो मी माझ्या नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना बोललो की साहेब मला असं सा करावं लागणार हे धाडस आहे माझ्या मध्ये बोलून आलो मला पुढे काही टीका टिप्पणी करायची नाही मी बोलून आलो मी गडकरीजींना भेटलो ज्योतिर्देसिंध भेटलो चंद्रकांत दादांना भेटलो बाब अनकुळे साहेबांशी बोललो फोनवर सगळ्या ज्या लोकांनी मला मदत केली ज्या लोकांनी मला भाजपमध्ये आणण्यासाठी त्यांना सगळ्यांना भेटलो मी आणि बोललो की मला हे निर्णय आणि मी आठवण करून देतो तुम्हाला सगळ्यांना संजय दादांच्या पाठिंब्याचा कार्यक्रम आपण शाळेत घेतला होता तेव्हा माझं शेवटचं वाक्य आठवा फेसबुकमधून काढून परत चालवा सात जूनला मतदान होत आठव मी म्हटलं दादा सात जून पर्यंत मी माझं कर्तव्य तुमच्यापर्यंत पार पडणार आणि आठ जून नंतर कागलच्या स्वराज्यासाठी मी कामाला लागणार बोललो का नाही तो अर्थ तिथंच होता की मला कागलच्या निर्णयासाठी सात जून पर्यंत ज्या पक्षात होतो मी प्रामाणिक राहिलो प्रामाणिक राहिलो आणि आता कागदच्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार तुम्ही सगळ्यांनी जे मला उद्देश दिला काही लोकांना असं वाटतं आता कशाला थोडं वेळ थांबूया जाऊ दे पंधरा दिवस हे बघा प्रेम केलं तर पूर्ण तन मन धन सगळं करायचं लपून वकून काय लपून वाकून काय तुम्हाला आता कागदचं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तुम्ही म्हणताय ते चिन्ह आपण घ्या तो ओपन करायचं लपून काय नाही स्वर्गीय राजेसाहेबांच्या विचाराने आपण काम करतोय बरोबर स्वर्गीय राजेसाहेबांचा आज आपण इथं उल्लेख केला हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांसाठी हा निर्णय स्वर्गीय राजेसाहेबांना जे कागल निर्माण करायचं होतं कागल त्यासाठी आपण हा निर्णय घेतोय कागल गणिंग उत्तूरच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेणार आहे आणि त्यामुळं मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की येत्या काळामध्ये जो आपण निर्णयाचा दुपारी आपण ठरवू पण यानंतर काही तुम्हाला कधीही कुठली अडचण आली काळजी करू नका हा समरजित घाडगे त्या अडचणी समोर उभारणार संघर्ष होणार त्रास होणार सरकारची सगळी ताकद तुमच्या विरुद्ध वापरली जाणार पण असू दे ती ताकद दोन महिन्यापुरतं आहे जेवढी ताकद वापरायची आहे ती सगळी ताकद ते वापरू दे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो